आपल्याला टेंशन देणाऱ्या लोकांना शांत राहून धडा कसा शिकवायचा, जाणून घ्या हे आठ उपाय. आपल्या आजूबाजूला काही लोक कायम आपल्याला टेंशन देत असतात. ही लोक मुद्दाम तुमच्या चुका दाखवतात. काही जण तुमच्या यशावर जळतात, तर काही लोक नुसते टोमणे मारण्यात आनंद मानतात. तुम्ही कितीही चांगलं वागला तरी त्यांना त्रास देण्यासाठी काहीतरी कारण लागतंच. कुणाच्या चेहऱ्यावर हसू आलं की त्यांना त्रास होतो. आपण त्यांच्या बोलण्याला सतत गांभीर्याने घेतलं तर आपलं मन रोज कटू होतं. काही वेळ वाटतं की सणसणीत उत्तर द्यावं, पण आपला शांत स्वभाव आड येतो. अशा लोकांपासून दूर राहायचं म्हटलं तर शक्य होत नाही आणि त्यांच्याशी भांडायचं म्हटलं तर आपलं मन धजत नाही. मग अशा लोकांना धडा शिकवायचा तरी कसा? तर हे अगदी सहज शक्य आहे. गरज आहे फक्त शहाणपणाने विचार करण्याची आणि आपल्या वागण्यात थोडा बदल घडवून आणण्याची. हे उपाय तर आहेत, पण विनाशस्त्र कुठलेही शिवीगाळ न करता मन शांत ठेवून तुम्ही त्या टेंशन देणाऱ्या लोकांना बरोबर गप्प करू शकता. चला तर मग जाणून घेऊया ते आठ प्रभावी उपाय जे तुम्हाला टेंशन देणाऱ्या लोकांवर सहज मात करायला शिकवतील. नंबर एक, त्यांना दुर्लक्ष करण्याची सवय लावा. ती व्यक्ती तुमच्यासाठी अदृश्य आहे असे माना. कधी ऐकलं आहे का, भुंकणाऱ्या कुत्र्यांकडे लक्ष द्यायचं नसतं? तसंच काहीसं आहे. टेंशन देणारी लोक म्हणजे सतत भुंकणारे. त्यांच्याकडे लक्ष दिलं की ते आणखी जोरात भुंकतात. म्हणून दुर्लक्ष करणे ही तुमची ढाल आहे. जेव्हा तुम्ही त्यांच्या बोलण्याला प्रतिसाद देत नाही तेव्हा त्यांना वाटतं की आपलं काही चालत नाही. हळूहळू ते कंटाळून गप्प बसतात. आपण दुर्लक्ष करत राहिलो की समोरचा माणूस त्यांच्या स्वतःच्या बोलण्याचं महत्त्वच विसरतो. तुमचं लक्ष कुणावर असावं ही देखील एक कला आहे. नंबर दोन, त्यांचं बोलणं गंभीरपणे घेऊ नका. त्यांना हसून टाळा. टेंशन देणारी माणसं काय करतात? टोमणे मारतात, फालतू बोलतात आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीत चूक शोधतात. आता जर तुम्ही त्यांच्या प्रत्येक शब्दाचं विश्लेषण करत बसला तर आयुष्य खराब झालंच म्हणून समजा. म्हणूनच जेव्हा असं कोणी काही बोलतं तेव्हा हसून ती गोष्ट टाळा. कधी कधी समोरच्याचं वाक्य एकदम मूर्खपणाचं असतं, त्यावर हसण्यासारखीच परिस्थिती असते. समोरचा तर टोचण्याच्या उद्देशाने बोलतो, पण तुम्ही जर हसून त्यावर पाणी फिरवलं तर तो गोंधळतो. काय याला काही फरकच पडत नाही असं त्याला वाटतं आणि त्याचं फालतू बोलणं थांबतं. हसणं हे एक शस्त्र आहे. चल रे, तुझ्या एवढ्याशा बोलण्याला एवढं काय रागवायचं असं म्हणत थोडं मिश्किलपणे उत्तर द्यावं. नंबर तीन, आपलं काम असं जबरदस्त करा आणि तुमच्या यशाने त्यांना उत्तर द्या. टेंशन देणाऱ्या लोकांना सगळ्यात मोठा धक्का कुठे बसतो? जेव्हा तुम्ही यशस्वी होता, जेव्हा तुमचं नाव होतं, तुमच्या कामाचं कौतुक होतं, अशा वेळी त्यांना खूप जलन होते. म्हणूनच अशा लोकांना बोलून उत्तर न देता कामाने उत्तर द्या. अभ्यासात टॉप करा, ऑफिसमध्ये उत्तम कामगिरी करा, कलेत नाव काढा आणि मग बघा ते कसे गप्प होतात. तुम्ही यश मिळवून पुढे जात राहा, तुम्ही तुमच्या ध्येयावर चालत राहा, बाकी लोक बडबड करत राहतील. नंबर चार, त्यांच्या आयुष्यात काहीतरी बिघडलेलं असतं कधीतरी, तेही समजून घ्या. पण हो, थोडं लांबच राहा. आणि अशी लोकं सतत टोमणे मारतात, वाईट बोलतात, अपमान करतात. ते स्वतः डिस्टर्ब असतात, आतून दुःखी असतात, त्यांचं स्वतःचं आयुष्य कोलमडलेलं असतं. त्यांना इतरांचे सुख पाहिलं की ईर्ष्या होते.
म्हणून ते इतरांचं आयुष्य बिघडवतात. ही गोष्ट समजून घ्या. त्यांच्यावर दया वाटली तरी तुम्ही तुमचा मार्ग वेगळा ठेवा. सहानुभूती ठेवून एक गोष्ट आणि स्वतःचं नुकसान करून सहन करून दुसरी. त्यामुळे अशा लोकांना ओळखा, समजून घ्या, पण स्वतःचा मार्ग सांभाळूनच निवडा. नंबर पाच, त्यांना योग्य वेळेस समोरासमोर बोलवा आणि एकांतात स्पष्टपणे त्यांच्याशी बोला. कधी वेळ येते की थेट बोलणं आवश्यक असतं, चार लोकांसमोर नको, पण एकांतात त्यांच्याशी संवाद साधा. मला असं वाटतंय की तुमचं बोलणं मला त्रास देतंय, तुम्ही मुद्दाम टोमणे मारता हे मला जाणवतंय, असे स्पष्टपणे सांगा. स्पष्ट व्यक्त होणं ही एक शस्त्र आहे. कधीकधी अशा बोलण्यामुळे समोरच्याला कळतं की आपण जे मुद्दामून वागतो आहोत ते समोरच्याला लक्षात येत आहे. हे वागणं चुकीचं आहे आणि आपण ते बदलायला हवं. इतपत त्यांना समजण्यापर्यंत त्यांना समजवा. सगळ्यांना चूक कबूल करता येत नाही, पण तरीही ते सावध होतात. शांतपणे पण स्पष्ट बोलणं हे एक प्रभावी उत्तर आहे. नंबर सहा, स्वतःवर काम करा. आत्मविश्वास वाढवा, मनोबल वाढवा. टेंशन देणाऱ्यांना शांत उत्तर द्यायचं असेल तर आधी स्वतःचं मन मजबूत पाहिजे. जर तुम्हीच आतून अशांत आणि दुखावलेले असाल तर तुमच्याकडे तो ठामपणा राहणार नाही. म्हणून दररोज स्वतःसाठी वेळ काढा. ध्यान, व्यायाम, चांगल्या पुस्तकांचं वाचन करा. स्वतःच्या आत्मविश्वासात वाढ झाली की अशा लोकांचं बोलणं तुम्हाला त्रास देत नाही. त्यांना काय वाटतंय यापेक्षा तुम्हाला काय वाटतंय याला जास्त महत्त्व द्या. मजबूत मन हे कोणालाही न घाबरण्याची ताकद देतं. नंबर सात, बोलता बोलता नाव न घेता त्यांच्या वागण्याचं उदाहरण इतरांसमोर ठेवा. कधीतरी अशी वेळ येते की तुम्हाला त्या टेंशन देणाऱ्या माणसाच्या वागणुकीविषयी इतरांना सांगावं लागतं. मग एक आयडिया करा. असा प्रसंग तयार करा ज्या त्यांच्यासारखीच त्रास देणारी व्यक्ती असेल आणि मस्त रंगवून हा प्रसंग इतरांना सांगा, पण नाव न घेता. यामुळे बाकीच्यांनाही तुमचं दुःख समजते आणि त्या व्यक्तीला बरोबर नकळत धडा मिळतो. नाव न घेता चोख उत्तर देणे हेही एक कौशल्य आहे. नंबर आठ, वेळोवेळी स्वतःला सांगा, मी शांत आहे, मी सुसंस्कृत आहे, मी माझी मर्यादा सोडणार नाही. कोणी अपमान केला, वाईट बोललं की प्रत्येक वेळी आपल्याला संताप येतोच, पण अशा वेळी स्वतःशी संवाद करा. मनाशी म्हणा, मी शांत आहे, मला असं वागणं शोभत नाही, मी वेगळा आहे. असं वारंवार सांगितलं की तुमचं रागावणारं मन थांबतं, विचार करू लागतं. स्वतःशी चांगलं बोलायला शिका, मग जगाशी काय बोलायचं हे आपोआप समजेल. अशा विचाराने तुम्ही न फसता योग्य मार्गावर राहता. अंतर्मन शांत बसलं की बाहेरचं काहीही आपल्याला हरवू शकत नाही. मित्रांनो, टेंशन देणारे लोक हे आपल्या आयुष्याचा एक भाग आहेत. आपण त्यांना पूर्णपणे टाळू शकत नाही, पण आपण त्यांच्याशी कसं वागायचं हे ठरवू शकतो. कोणावरही राग न काढता शांत राहून त्यांना योग्य रीतीने उत्तर देता आलं तर ते आपोआप दूर होतात. भांडण, आरडाओरडा याने काहीच साध्य होत नाही. शहाणपणाने, संयमाने आणि आपल्या वागणुकीतून आपण त्यांना शिकवू शकतो की माझ्याशी असं वागणं चालणार नाही. आपण जर मन शांत ठेवून विचारपूर्वक वागलो तर तेच लोक आपल्यापासून सावध राहायला लागतात.
कधी हसून, कधी दुर्लक्ष करून, तर कधी तोडीस तोड उत्तर देऊन. तर मित्रांनो, तुम्हाला हे विचार आवडले असतील आणि पटलेही असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.